श्रीराम. श्री सद्गुरू स्तवन. श्री सद्गुरुभ्यो नमः. परमार्थाचे जन्मस्थान, तेची सद्गुरुचे भजन. सद्गुरु भजने समाधान. अकस्मात बाणे शरणांगताची वाहे चिंता. तो एक सद्गुरु दाता. जैसे बाळक वाढवी माता. नाना यत्ने करुनी म्हणोन सद्गुरुचे भजन. जयासी घडे तोची धन्य. सद्गुरु विण समाधान आणिक नाही. सद्गुरुचेनी कृपादृष्टी होय आनंदाची वृष्टी. तेणे सुखे सर्व सृष्टी आनंदमय. सद्गुरु आनंदाचा जनक, सायुज्य मुक्तीचा नायक, कैवल्य पददायक, अनाथ बंधू. मुमुक्ष चातकी सुस्वर, करुणा पाहिजे अंबर. वोळे कृपेचा जळधर साधकावरी. सद्गुरु भावार्विणेचे तारू, बोधे पाववी पैलपारू. महाआर्वती आधारू, भाविकास होय. की तो काळाचा नियंता, नातरी संकटी सोडविता. की ते भाविकांची माता, परम स्नेहाळू. की जो परत्रीचा आधार, की ते विश्रांतीची थार. नातरी सुखाचे माहेर, सुख स्वरूप. ऐसा सद्गुरू पूर्णपणी, तुटे भेदाची कडसणी. देहाविण लोटांगणी, तया प्रभुसी.